नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याला 100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण 4117 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1505 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1005 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदे 900 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.